Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी बाजरीच्या पिठापासून दोन पदार्थ बनवणार आहे आणि काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे मी लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला, एक चमचाभर ठेचा आहे. 4-5 लसूण आणि 3 ते 4 असं हिरव्या मिरच्या घेतल्या, ठेचा करून घेतलाय. गाजर घेतलाय किसून, एक कांदा घेतलाय, एक चमचा तीळ घेतले आहेत, एक कोथिंबीर आहे आणि पालक आहे. ह्या पालक मी आता चिरून घेते. इथे मी एक भांडा घेतलाय, त्यामध्ये आपल्याला हे बाजरीचं पीठ घालून घ्यायचंय. हे कांदा घालून घेते, बारीक चिरून घेतलेला एक कांदा, कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला पालक घालून घेतलाय, गाजर घातले आणि ठेचा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. मी तीळ घालून घेते, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे, थोडीशी हळद घातली. इथे मी जिरं पावडर घालते, तुम्ही जिरं घातलं अख्खं तरीही चालेल. थोडासा ओवा घेतलाय मी, हातावर असं चोळून घालायचं थोडंसं. मी ओवा घालून घेते. हा हिंग घालते, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे, आणि एक चमचाभर दही घालून घेतलंय. आपल्याला आता हे पहिलं मिक्स करून घ्यायचंय, आधी पाणी नाही घालायचंय, आधी मिक्स करून घेते आणि जसं पाणी लागेल तसं घालून घेते मी आणि मिक्स करते व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घातलं आणि मी असं हे मिक्स करून घेतलंय. जास्त घट्टही नाही ठेवायचं, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. तर आता मी इतपत हे मिक्स करून घेतलंय, असं एवढं ठेवलंय. आता 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवून देते. म्हणजे 5 मिनिटं झाली मी झाकून ठेवलेलं मिक्स करून हे पीठ झाकण काढून घेते मी परत एकदा मिक्स करून घेते. आता आपण हे बनवायला घेऊया. इथे गॅसवर मी पॅन ठेवलाय, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते आणि जे आपण पीठ मिक्स करून ठेवलेलं ते एक चमचाभर घालून घेते. आता चमच्याने किंवा हाताने पसरवून घ्या चालेल, पातळ करून घ्यायचं थोडंसं. इथे मी असं पसरून घेतलंय. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. थोडंसं तेल घालून घेते. एका बाजूने थोडंसं शिजलं की नंतर आपल्याला परतून घ्यायचंय. झाकण ठेवलं एखादा मिनिट तरी चालेल. मी थोडंसं झाकण ठेवते 1 मिनिटभर. 1 मिनिट मी झाकून ठेवलेलं. आता हे झाकण काढून घेते. वरून थोडंसं तेल घालून घ्यायचंय.
आणि परतून घ्यायचंय आणि दोन्ही बाजूनी मस्त असं शेकून घ्यायचंय, छान असं शिजवून घ्यायचंय. इथे आता मी दोन्ही बाजूनी मस्त खमंग असं भाजून घेतलंय, शेकून घेतलंय. इथे आपलं थालीपीठ तयार झालंय, एकदम पौष्टिक असं आणि पोटभरीचं पण. तर आता मी हे काढून घेते आणि अजून असंच बनवून घेते. आपले बाजरीच्या पिठाचे थालीपीठ तयार झालेत. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चमचा घेतलाय, त्याच्यामध्ये थोडंसं इनो घालून घेते, अर्धा चमचा एवढं. थोडंसं पाणी घालते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला मिश्रण थोडं घट्ट वाटलं तर पाणी घालून घ्या. इथे मला पाणी घालायची आवश्यकता वाटत नाहीये, बरोबर आहे मिश्रण. इथे मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता हे बनवायला घेऊ. इथे मी आप्पे बनवायचं भांडं ठेवलंय, गॅस कमी केलाय आणि थोडं थोडं तेल घालून घ्यायचंय. इथे मी सर्व भांड्यामध्ये तेल घालून घेतलंय आणि हे जे आपण पीठ घेतलेलं मिक्स करून ठेवून ते घालून घ्यायचंय. मी ते सर्व भांड्यामध्ये मिश्रण घालून घेतलंय. आपल्याला 2 मिनिटं झाकून ठेवायचंय आणि शिजून घ्यायचंय. इथे आता 2 मिनिटं झाली मी झाकण ठेवलेलं, झाकण काढून घेते. मी ते झाकण काढून घेतलंय आणि आपल्याला हे परतून घ्यायचे. इथे मी सर्व आप्पे हे परतून घेतले. वाटलं तर थोडंसं तेल घालून घ्या. आता थोडं थोडंसं तेल घालते आणि परत आपल्याला दुसऱ्या बाजूने पण असं शेकून घ्यायचंय, शिजून घ्यायचंय. मी ते आप्पे परतून घेतले आणि 1 मिनिट फक्त झाकण ठेवलेलं आणि ते आपले आप्पे तयार झालेत मस्त असे. मी आता हे काढून घेते. इथे आपले बाजरीच्या पिठापासून मस्त असे दोन्ही रेसिपी तयार झाले आहेत. हे छान असे थालीपीठ तयार झालेत आपले. इथे आप्पे पण मस्त एकदम झाले आहेत. चटणी सोबत किंवा सॉस सोबत कशाही सोबत खाऊ शकतात. असं मुलं किंवा मोठी माणसं पण त्यांना भाकरी वगैरे आवडत नाही, तर अशी रेसिपी बनवून दिलात ना तर एकदम आवडीने खातील आणि पोटभरीचं पण नाश्ता आहे, एकदम पौष्टिक असं. तर तुम्ही रेसिपी बनवून बघा. आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.